नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, मी तुम्हाला गेल्या एका महिन्यापूर्वी देखील सांगितलं होतं, आज परत एकदा सांगते की आपल्या मागे प्रशिक्षण देखील ऑनलाईन झालं, तर आपल्याला दर शनिवारी एक लिंक येते आणि त्या लिंकच्या माध्यमातून आपल्याला प्रश्नमंजुषा सोडवायची असते. मी आजची आलेली प्रश्नमंजुषा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, त्याच्यावरनं तुम्ही त्या लिंकवर डायरेक्ट क्लिक केलं म्हणजे तुम्हाला त्याच्यातले प्रश्न सोडवता येतील. तर बघा आता ती लिंक, तर आपल्याला काय करायचं असतं, ते प्रश्न अगदी सोपे असतात आणि ह्या माध्यमातून ही जी आपण दर शनिवारची जी प्रश्नमंजुषा आहे, तर ही प्रश्नमंजुषा सोडवत असताना किंवा ती जी व्हिडिओ आपण ऐकतो तर त्या माध्यमातून आपल्याला आकारयुक्त अभ्यासक्रमाचा खूप चांगल्या पैकी आपल्याला जे आपले 6 विकास आहेत, म्हणजे आपले जे सर्वांगीण विकास आहेत, तर हे विकास साधण्याचं कार्य हे ह्या माध्यमातून होतं. बघा तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्याला जी लिंक येते, आता ज्यांच्याकडे येत नाही, मला खूप साऱ्या ताईंचं असं कळलं की आम्हाला लिंक येत नाही. बघा आपल्याला प्रत्येक जणांना प्रत्येक बीट वाईज टीपीच्या ग्रुपवर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं होतं. कशासाठी? याच्यासाठी की आपली आधी आकारासाठी आपल्याला नोंदणी करायची होती. जर तुम्ही ती नोंदणी केली नसेल तर तुमच्या लिंकवर आलेली, तुमच्या ग्रुपवरती लिंक आली असेल तर तुम्ही लगेच नोंदणी करा. आणि आज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही टाकणार आहे आजची लिंक, जी आजची जी प्रश्नमंजुषा आहे अगदी सोपी आणि एकदम छान आहे. मी अजून सोडवली नाही, परंतु आपल्याला व्हिडिओ न पाहता देखील सोडवता येणार, परंतु माझा असा आग्रह आहे की आपण तो व्हिडिओ आधी व्यवस्थित ऐकावा आणि मगच प्रश्नमंजुषा सोडवावी. बघा आपल्याला ह्या लिंकला क्लिक करायचं असतं. आता मी तुमच्यासमोर लिंकला क्लिक करणार आहे. ज्यावेळेस तुम्ही लिंकला क्लिक करता तर सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्यासमोर हा जो व्हिडिओ आहे तर ह्या व्हिडिओला तुम्हाला प्ले करायचा आहे व्यवस्थित, हा पूर्ण ऐकायचा आहे आणि हा पूर्ण ऐकल्यानंतरच मग तुम्हाला प्रश्नमंजुषा सोडवायची आहे. ही तुम्ही ऐकलं की याच्यामध्ये सगळं दिलं असतं, सगळी व्यवस्थित माहिती असते आणि ती झाल्यानंतर मग तुम्हाला खाली तुमचा मोबाईल नंबर असतो, तुमचं नाव असतं. जर तुम्ही त्या ज्या लिंकवर आपल्याला ट्रेनिंगमध्ये देखील सांगितलं होतं, आपले ऑनलाईन प्रशिक्षण झालं आणि त्याच्यानंतर आपल्या टीपीच्या ग्रुपवर देखील आपल्याला वारंवार मेसेज येतो, एक लिंक येते, त्याच्यावर तुम्ही जर नोंदणी केली असेल तर तुमचं तिथं तुम्हाला नाव व्यवस्थित टाकायचं होता, मोबाईल नंबर टाकायचा होता, ते जर तुम्ही टाकलं असेल तर तुम्हाला नक्कीच प्रश्नमंजुषा ही येणार. आणि समजा येत नसेल तर मी दर शनिवारी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपली जी पोस्ट असते त्याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे ताईंनो लवकरात लवकर जशी तुम्हाला लिंक येईल आणि ही लिंक साधारणतः 2-3 ते 4 दिवसापर्यंत तुम्ही सोडवू शकता, त्याच्यावरती सोडवता येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही बुधवार गुरुवारपर्यंत देखील ही लिंक सोडवू शकता. त्याच्यामुळे लिंक सोडवत चला, दर शनिवारची लिंक सोडवत चला. आपल्या टीपीच्या ग्रुपवर आपण ज्या ॲक्टिव्हिटी घेतो त्या त्या ॲक्टिव्हिटी देखील आपण पाठवत चला, फोटो पाठवत चला, तर टीपीच्या ग्रुपवर तर भरत चाला आणि जे कम्युनिटीचे ग्रुपवर तर त्याच्यावर कृपा करून टाकू नका, कारण की माझी एक ताई दोघंही कम्युनिटींना जॉईन आहे, तीन तीन ग्रुपला जॉईन आहे, त्याच्यामुळे तिचा फोन भरू शकतो. ही काळजी आपण सगळ्यांनी घ्या. हे फक्त आपल्या जे आपले टीपीचे ग्रुप म्हणजे आपले जे बीटचे ग्रुप असतात, आपल्या 25-26 अंगणवाडीचा जो टीपीचा ग्रुप आहे आपला बीट स्तरावरचा, त्याच्यावरच टाका. अन्यथा दुसऱ्या ठिकाणी आपल्या अंगणवाडीचे फोटोज, आपल्या अंगणवाडीचे व्हिडिओज टाकू नका. तिथं गरज आहे तिथे टाकत चला. बघा आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा प्ले केला, समजून घ्या, प्ले केला आणि तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं गेलं आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते व्यवस्थित ऐकायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला सांगितलं जातं काय काय येते, आपल्याला ऐकायचं आहे आणि त्याच्यानंतर मग खाली तुम्हाला सरकवलं की प्रश्नमंजुषा ही स्टार्ट होते. तर बघा आपल्याला तुमचा व्हिडिओ पूर्ण ऐकून झाला, त्याच्यानंतर होय माझी प्रश्नमंजुषा सुरू करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न येतात. आता तुम्हाला ते देखील दाखवून देते, तुम्हाला सगळ्या ताईंना सोडवता येते, परंतु माझ्या काही अजून नवीन लागलेल्या ताई आहेत त्यांना माहीत देखील नाही, तर त्यांच्यासाठी मी दाखवत आहे. तर बघा आपण त्याच्यावर क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर ही प्रश्नमंजुषा आलेली आहे. आजचा प्रश्नमंजुषेचा विषय आहे शाळा पूर्व तयारी, प्रश्नमंजुषा 5. तर बघा इथं प्रश्न दिलेला आहे, गोष्टी ऐकणे आणि सांगणे कोणत्या कौशल्यांना प्रोत्साहन देते. तर हा प्रश्न आहे आणि त्याच्या खाली आपल्याला पर्याय आहेत, त्याचे उत्तर आहेत, तर ते आपल्याला बघायचे आहेत, सोडायचे आहेत. अगदी सोपं आहे, मला याचं उत्तर येतं, परंतु मी तुम्हाला सांगणार नाही. का सांगणार नाही याचं मी गोष्ट लक्षात ठेवा, मग तुम्ही काय अभ्यास करणार. आता मी जे स्वाध्यायाच्या माध्यमातून सांगत होते तिथे देखील आपल्याला जो ब्लेंडेड कोर्स चालू आहे तर तो ब्लेंडेड कोर्सला आपल्याला व्यवस्थित जर तुम्ही स्टडी केला, आपल्याला हँड पुस्तिका मिळाली, ती जर तुम्ही व्यवस्थित वाचली तर तुम्हाला सगळे प्रश्न येणार आहेत. जर तुमचं चुकत असेल तर चुकू द्या, ज्यावेळेस माणूस चुकतो तो चुकांमधून आपल्याला दुरुस्ती करण्याची, सुधारणा करण्याची देखील संधी मिळत असते. त्याच्यामुळे ती संधी गमावू नका आणि व्यवस्थित ऐका, अगदी ऑनलाईन ऐका, त्याच्यानंतर हँड पुस्तिका वाचा. तसंच तुम्हाला इथं तुम्हाला व्हिडिओ ऐकायचा आहे आणि व्हिडिओ ऐकल्यानंतर याचं उत्तर लगेच येतं, तुम्हाला त्या प्रश्नावर क्लिक करायचं आहे. बघा असं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी सांगून दिलं, पहिलंच आहे, परंतु याच्यानंतरचे अजून प्रश्न आहेत त्याचं मात्र मी तुम्हाला उत्तर नक्कीच हे सांगणार नाही. आणि ते त्याच्यावर क्लिक केल्यानंतर माझ्या नवीन ताईसाठी मी सांगत आहे, लक्षात ठेवा की भाषा आणि सर्जनशीलता विकास होतो आणि उत्तर सबमिट करा आपल्याला क्लिक करायचं आहे. फक्त या माझ्या नवीन ताईसाठी मी सांगत आहे, जुन्या ताईंना माहीत आहे. तर बघा अशा पद्धतीने त्याचं लगेच उत्तर तर खूप छान योग्य उत्तर दिले. असं म्हणजे आपलं उत्तर जर बरोबर असेल तर ते लगेच बरोबर येतं आणि मग नंतर आपल्याला परत पुढे जावर क्लिक करायचं. मी पूर्ण प्रश्न मंजुषा दाखवत नाही, फक्त तुम्हाला सांगते. पुढे जावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुम्हाला पुढचा प्रश्न हा येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला 5 प्रश्न येतील. तर 5 प्रश्न जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित ऐकला असेल तर 5 प्रश्नांचं उत्तर येणार आहे. त्याच्यामुळे आजच्या शनिवारची प्रश्नमंजुषा जशी तुम्हाला आली तशी लगेच तुम्ही ती सोडवा आणि जर तुमच्याकडनं आज सोडवली गेली नाही तर उद्या सोडवा, परवा सोडवा, तुम्हाला 3-4 दिवस ती सोडवता येते, मात्र त्याच्यानंतर सोडवता येत नाही. आणि याच्यातनं आपल्या नॉलेजमध्ये देखील भर होणार आहे. त्याच्यामुळे मी आजची प्रश्नमंजुषा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यानंतर पोस्ट देखील करते. तर तुम्ही त्याच्यावरनं ती नक्कीच बघू शकता आणि त्याच्यावरनं त्याच्या लिंकला क्लिक केलं म्हणजे तुम्हाला नक्कीच ती प्रश्नमंजुषा सोडवता येणार आहे. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.